गैरसमज महाराष्ट्रामध्ये पसरला होता की तुम्ही चोवीस तारखेचा वेळ वाढून एकोणतीस तारीख राज्य सरकारला दिली पण तुमचं तसं म्हणणं नव्हतं त्याचा गैरअर्थ काढला गेला असं तुमचं म्हणणं आहे नेमकं काय म्हणायचं होतं तुम्हाला कशाची तारीख मिळवून पाहिजे होती आणि तुमचा अल्टिमेटम काय माहिती आहे प्रतिनिधी बांधवांनी प्रश्न विचारला होता की विशेष अधिवेशन सरकार बोलवणार आहे माझं म्हणणं असं होतं की सरकारची हे जे अधिवेशन सुरू आहे ही तारीख किती आहे हेच कोणाला माहीत नाही बावीस का एकोणीसशे शेवटचे विशेष अधिवेशन बोलवण्यापेक्षा सरकारनं आमच्याकडून चोवीस डिसेंबरपर्यंत तारीख घेतलेली आरक्षण महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला देण्यासाठी तर जर चोवीस डिसेंबरपर्यंत अधिवेशन नसेल तर तुम्ही विशेष अधिवेशन बोलवण्यापेक्षा हे जे अधिवेशन सुरू आहे याचीच मुदत वाढवा पण मराठ्यांना चोवीस डिसेंबरच्या आत आरक्षण द्या मग तुम्ही ते सव्वीसपर्यंत वाढवा तुमच्या अधिवेशनाची मुदत किंवा तुम्ही सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीसपर्यंत वाढवा आम्हाला ते शिक्काय देणं घेणं नाही आमचं सरळ म्हणणं आहे की तुम्ही जर अधिवेशन एकोणीसला संपत असलं आज किंवा बावीसला जर संपणार असलं तर तिथून पुढं दोनच दिवस राहतात फक्त आपला घेतलेल्या वेळेला म्हणजे चोवीस डिसेंबरला त्यासाठी विशेष अधिवेशन बोलवण्याची गरज नाही सध्या तिन्ही कायदेमंडळ ऍक्टिव्ह आहेत अधिवेशन विधानसभा चालू आहे तुम्ही कशाला विशेष अधिवेशन बोलवत आहे तुम्ही ह्याचीच मुदत वाढवा तुमच्याच अधिवेशनाची आमची नाही चोवीस डिसेंबरच्या नंतर एकही घंटा नाही सरकारला त्याच्याशी काही संबंध नाही का काहीही होणार नाही आम्ही ऐकायला तयार नाहीत तुम्ही तुमच्याच अधिवेशनाची मुदत वाढवा असं सरकारकडे आमचं म्हणणं नाही वेळ वाढून दिला नाही देणार बी नाही तर त्याचा काही संबंध नाही यालाच जोडून सांगतो समाजात काहीही जरी एखादा शब्द चुकीना चॅनलवरती आला असला तरी पण काही गैरसमज समाजात होणार नाही कारण त्याचं कारण आहे तसं जे मराठा समाजाला ना आम्हाला पक्का माहिती आहे आपण आपल्या डेडलाईनवर आपल्या तारखेवर ठाम आहेत त्याच्यामुळं गैरसमज होणार नाही झाला असेल बी तरी म्हणायचं असं होतं की चोवीस डिसेंबरच्या आतच द्या मुदत वाढवायची तर तुमच्या अधिवेशनाची वाढवा आमच्या तारखेची मुदत फिरते त्याचा काही संबंध नाही आणि समाजात गैरसमज नाही आहे सध्या नाही आणि कधी होणार बी नाही कारण मराठा समाज झालेला एक स्वतःच्या लेकराच्या न्यायासाठी मराठा समाज न्याय मिळवणार हे याच्यात दुमत नाही आमच्यात याला जोडून सांगतो आमच्यात जरी काही समज गैरसमज असतील आमचे वैयक्तिक सांगतो या तारखेबद्दलचे नाही तरी पण सध्या मराठा ते काढणार नाही ते एकदा आरक्षण मिळायच्या नंतर खूप दिवस आहेत आपल्याला एकमेकाचे रुषवे फुगवे असले तर काढायला काही एकमेकाला बोलायचे असले चार दोन शब्द तर खूप वेळ आहे आणखी आपल्याला ही संधी नाही आहे मराठ्यांची नाराजी असेल तर एकमेकाविषयी व्यक्त करायची कारण इथं घराघरातल्या करोडोच्या संख्येनं मराठाच्या समाजाच्या लेकराचं कल्याण होणार आहे तुमची एकमेकाशी काही जर गैरसमज मतभेद असतील माझे कोणाशी असतील माझ्यावरती कोणाचे असतील तर खूप वेळ आहे समाजात एकमेकासाठी आपण भाऊ बाव भाऊ येत आपण परिवार आहे नंतर याच्यात कोणालाही मराठा संधी साधू देणार नाही कारण इथं सगळ्यांच्या लेकराचे काही जण जरी करीत असली नाद असतो काही काहीला शोधायचा कुठची नाराजी कुठची बघू कुठं काय सापडतंय तो त्याचा अपघातकीपणा आहे कधीतरी सक्सेस होईल सक्सेस होईल असं सक्सेस होत नसतो माणसाने असं करू नये कारण संभ्रम निर्माण आमच्यात नाही आहे होणार नाही करू पण नाही आणि मराठ्यांनी पक्क ठरवलेलं आहे आता असतील बी काही मतभेद समाजात ते आरक्षण मिळाल्यावर काढू नंतर खूप वर्षे आपल्याला एकमेकाचे काढायला आहेत आता ती वेळ नाहीये प्रेमानं एकमेकाशी ही लढाई जिंकायची लेकराला न्याय द्यायचा आहे असतील समाजात काही तर सहा कोटी मराठ्यांना विनंती नंतर एकमेकाच्या ऋषी फुगवी असले तर काढा आता नाही आता लेकराला मोठं करण्यासाठी लढायचं मागच्या आठवड्यात मुख्यमंत्री असं म्हणाले होते की या आठवड्यामध्ये सोमवारी मराठा आरक्षणावर सभागृहात उत्तर देतील किंवा काल शक्यता होती पण तसं झालं नाही आज शक्यता आहे म्हणतात पण आता साडेचार आहेत अजून काही दिसत नाही त्याबद्दल तुम्हाला काही माहिती मिळालेली आहे त्याबद्दल तुमचं मत काय सरकारचा मेसेज होता आज बोलणार आहेत म्हणून आज उत्तर देणार आहेत आता काय अडचणी आल्या मला माहीत नाही मी आताच दौऱ्यावर आलोय त्यामुळं माहीत नाही परंतु होईल करतील आमच्यात आता चोवीस डिसेंबर पर्यंत समाजाचा वेळच आहे त्यामुळे आता शब्द दिलेला आहे मराठी चोवीस डिसेंबर पर्यंत त्याला डिस्टर्ब करणार नाहीत पण चोवीसच्या नंतर जाहीर सांगतो मी आम्ही ऐकणार नाही आम्हाला नावीला जाणं आम्हाला पण काय मर्यादा आहेत आम्हाला चोवीस डिसेंबरपर्यंत आरक्षण नाही दिलं तर आम्हाला पुढच्या आंदोलनाच्या दिशा ठरावीच लागणार आणि त्याच्यानंतर आम्ही मग सरकारचं नाही ऐकणार राज्यामध्ये चौपन्न लाख जास्त कुलबीच्या नोंदी सापडल्या पण मराठवाड्यात केवळ अठ्ठावीस हजार इतक्या नोंदी आहेत तर यामुळं ज्या मराठा समाजाने मराठवाड्यातल्या समाजाने आंदोलन उभं केलं होतं त्यांच्याच पदरात फारसं काही पडणार नाही असा काही अभ्यासकांचा दावा आहे आणि ज्या नोंदी सापडल्या त्यातल्या बहुतांश पश्चिम महाराष्ट्र विदर्भ कोकणातले ते ऑलरेडी कुणबी आहे नाही कोणाला काय वाटतंय अभ्यासकांना काय वाटतंय याच्यावर हे आंदोलन नाही मला काय वाटतंय त्याच्यावर हे आंदोलन नाही इथं गोरगरीब मराठ्यांना काय वाटतंय ते महत्वाचं आहे जरी मराठवाड्यातून लढाव भरायला असतं तर मराठवाडा काय महाराष्ट्र अखंड महाराष्ट्राच्या बाहेर नाही आहे आणि महाराष्ट्रातले मराठे हे वेगळे नाहीत आणि ती संस्कृती मराठवाड्यातल्या मराठ्यांच्या नाही महाराष्ट्राच्या सुद्धा नाही सगळे भाव आपलेच आहेत कोणाला व्हायला मिळत आहे ना मिळणार आहे हा हे खरं आहे की मराठवाड्यात कमी नोंदी सापडल्यात ते सरकारच्या कानावर आम्ही दोन दिवसापासून टाकलेलं आहे की इथले काही अधिकारी जाणून बुजून पुरावे शोधत नाही येत आणि निरंक म्हणून अहवाल देतात म्हणजे इथं नोंदीच नाहीत असा अहवाल देत आहेत त्यांचा बंदोबस्त करा हे सरकारला आम्ही सांगितलेलं आहे आणि समितीला चोवीसपर्यंत पर्यंत काम करू द्या आणि समिती जर तक्तीने मराठवाड्यात काम केलं ला तर लाखांना नोंदी तुम्हाला मराठवाड्यात सापड सापडलेल्या दिसतील आणि त्या नक्की सापडतील त्याची काळजी नाही आम्ही लढणार त्यासाठी त्यात काय दुमत नाही या नोंदी शिवाय कुणबी नोंद नसतानाही सरसकट कुणबी दाखले देण्यासाठी मराठवाड्याची परिस्थिती ही विशेष आहे असे मुद्दे मांडले जात आहेत कारण त्याच्यामध्ये वेगळे आठ दहा मुद्दे आहेत ज्यामध्ये एकोणीस सदुसष्ट पूर्वी काही नोंदी होत्या पण त्या उपलब्ध नाहीत वेगळ्या कारणामुळे ते, ते, वे ते आपल्यापर्यंत पोहोचल्या आहेत जाळलं त्यावेळेस हैदराबादला ऑफिस होतं तिथे ठिकाणी ती नुकसान झालं त्याचबरोबर काही त्या नोंदी नाही त्याचबरोबर काका काल काकासाहेब कालेलकरांचा अहवाल सांगितला जातो ह्या बऱ्याच गोष्टी आहेत ज्याचा आधार घेऊन असं सांगितलं जातं की मराठवाड्याला मराठवाड्याच मराठवाड्याचं जाळ आहे इथं खूप पुरावे आहेत ना घ्यायचे म्हणल्याच्या नंतर देवस्थानामध्ये पुरावे आहेत हजारो वर्षापूर्वीचे जे समितीनं याला जोडून दुसरा मुद्दा सांगतो जे समितीनं दस्तावेज शोधलेत कोटीत त्याच्यामध्ये नेमकं काय लिहिलेलं होतं ज्याच्यात नाही म्हणता त्याच्यामध्ये काय मध्ये शेती लिहिलेलं आहे म्हणजेच कुणबी झाला तो तुमच्याकडं टी शीवरती लिहिलेलं आहे ले ले। तेही राय धरा देवी लस म्हणून होती त्याच्यामध्येही लिहिलेलं आहे पूर्वी राजस्थानचे भाट होते ती ही त्यांच्यामध्ये तुम्ही ह्या जरी नोंदी घ्या ग्राह्य धरल्या शासकीय नोंदी म्हणून आणि मराठवाड्याचे विदर्भाशी नाते आणि विदर्भा मराठवाड्याचे पुन्हा पश्चिम महाराष्ट्राशी पण आहेत तिथल्या मुली महाराष्ट्रात केल्या जात्या मराठवाड्यात केल्या जातात विदर्भातल्याही केल्या जातात तिथं तिच्याकडं कुणबी प्रमाणपत्र आहे आणि ती ज्यावेळेस इकडे येते रोटी बिटी व्यवहार होऊन मराठवाड्यात त्यावेळेस तिच्याच लेकराला तिला असणाऱ्या आरक्षणाचा लाभ घेता येत नाही ते द्यायला का प्रॉब्लेम काय आणला कारण ते तिचे लेकरं आहेत कोणचं नातं जोडायला निघालात मग तुम्ही कुणबी आणि मराठे एक येते नातं कोणचं जोडायला निघालात कोणचा निकष आहे नेमका तुमचं आहे ती आई आहे तिचे ती ले ते लेकर आहेत आईकडं कुणबी प्रमाणपत्र आहेत त्या प्रमाणपत्राचा जर तिच्या लेकराला घेता येणार नसेल कोणची कायद्याची चौकट चालवताय तुम्ही नेमकी तेही लागू झालं पाहिजे त्याच्या लेकर आहेत ते याच्यामध्ये मराठवाडा पूर्ण आणि महाराष्ट्र फिट होऊन जातोय सगळा हे कायद्याच्या चौकटीच्या बाहेर नाही हे सरकारनं चोवीस डिसेंबरच्या आत करावं एक शासन निर्णयाचा विषय लय मोठा विषय नाही यामध्ये या तुम्ही म्हणताय की मुदत वाढून घ्या अधिवेशनाला मात्र अशी माहिती आता हाती द, हाती येते की उद्याचा अधिवेशनाचा जो आहे तो शेवटचा दिवस आहे आणि मराठा आरक्षणावर अद्याप कोणताही निर्णय जो आहे तो सरकारनं घेतलेला नाहीये हा मग तेच म्हणणं होतं सकाळी माझं की तुम्हाला जर विशेष अधिवेशन बोलायचा घाट घालायचा आहे तुम्हाला जर त्याचं एकट्याच ऐकून पुन्हा मराठ्यावर जर अन्याय करायचा असला तर आमचा नाव तुम्ही त्याच्याच गळ्यात हट्टा म्हणून हिंडू शकता मग त्याला आमचा मराठ्यांचा नाव आहे आम्ही आमच्या लेकरांसाठी लढणार आहे त्यांना लढाई जिंकणार सुद्धा आहे तुम्हाला विशेष अधिवेशन बोलवण्याचं घाट घालण्याची गरज नाही तुमचं जर उद्या अधिवेशन संपत आहे आणखीन पाच सहा दिवस वाढवा ना चोवीस डिसेंबरच्या नंतर वीस ला जर संपत असलं तर चार दिवसासाठी तुम्ही कशासाठी विशेष अधिवेशन बोलवता लगेच याचीच मुदत वाढवा हे आमचं सकाळी म्हणणं होतं तुम्ही पंचवीस करा सव्वीस सत्तावीस करा तुम्हाला जी मुदत वाढवायची ते वाढवा पंचवीसच्या आत मराठ्यांना आरक्षण द्या विशेष अधिवेशन बोलून तुम्ही आमची पुन्हा पुन्हा फसवणूक करू नका नसता नाविला ना जाण आम्हाला पुढच्या आंदोलनाची दिशा ठरावीच लागणार आणि एकदा ठरविली तर मी जाहीर सांगतो मग आम्ही मागे सारखं नाही पाटील अशी माहिती समोर येते मंत्रिमंडळाची जी उपसमितीची बैठक झाली त्या बैठकीमध्ये जो तुम्ही पहिल्यापासून मुद्दा धरलाय की सरसकट मराठा मराठा समाजाला प्रमाणपत्र मिळालं पाहिजे मात्र त्यात रेड लाईट दाखवला आहे त्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत अशी माहिती समोर येते नाही आता खरी काय माहिती माहीत नाही परंतु आता खरं उघडवून उत्तर दिल्यावर आणि मग ते रेड हे का काय मग बेड हे मग तुम्हाला चोवीच्या नंतर कळन मग रिएड आणि बी एड कसं असते ती नावेला जे हो आमची भावना जर तुम्हाला समजून घ्यायची नसली तर नावेलाजे तुम्ही एकट्यालाच खुश करीत बसणार तर मराठी एडीच काढायला लागले का तुम्ही एकदा तीन महिने दिले परत चाळीस दिवस दिले आता मोकळ्या मनानं मराठ्याने तुम्हाला दोन महिने चोवीस पर्यंत दिले तुम्ही आणता नका बघू तुम्ही खरं सांगतो मी सरकारला तुम्ही मजा घेऊ नका मराठी पूर्वीचा मराठा नाही राहायला तुम्हाला वाटलं असेल मराठा विखुरलेला आहे पूर्वीचा मराठा तर राहिला नाही पक्षी फिक्षे मानत नाही मराठा आता स्वतःचे लेकर मानतोय तुम्हाला खरं सांगतो तुम्हाला असा पश्चितपे तो तुम्हाला वाटेल हे बरं झालं असतं केलं असतं तर हे विनाकारण आपण लांबीत बसलो असं होईल तसं होईल हां जसं हल्ला करताना जाणून बुजून केला हलगर्जीपणा करून आमच्यावर लाठीचार्ज केला आणि आमचे डोके फुटले आम आमच्या बहिणीचे डोक्याच्या चिंदड्या झाल्या तुम्ही केलं तुम्हाला पुढं वाटत असल असं नका स्वप्न बघू तुम्ही सहन करू शकत आंदोलन उपोषण सरकारकडून आश्वासन हे सगळे टप्पे आणि आता मिळेल देऊ देतील हे सगळं तुमची आशा या सगळ्या गोष्टी चालू आहेत तुम्ही आज या पॉईंटवर आला आहात का की सरकार काहीतरी पॉझिटिव्ह करेल नाही करणार आहे किंवा आत्ता सगळी आशा सोडून तेवीस तारखेला निर्णय लोकांना मराठ्यांना सगळ्यांना सांगायचा आणि नव्या आंदोलनाची दिशा नवं आंदोलन हातात घ्यायचं रात्री सरकार बोललो होतं म्हणून वाटत होतं चोवीस डिसेंबर पर्यंत होईल पण तुम्ही ढकला ढकली जर असली आमचं ठरलेलंच तुम्ही केलं काय आणि नाही केलं काय आम्ही आमची दिशा शंभर टक्के ठरवणार आहेत मग मात्र म्हणू नका दोन पावलं मागं या दहा पावलं पुढे जाणार पण दोन पावलं मागं मग नाही येणार आम्ही नाही येणार तुर्चा, तुर्चा तुर्चा आहे सरकारवर काहीतरी पॉझिटिव्ह घडेल कमी नसला तरी बी ठेवावं लागणारे एक संयम आमच्याकडे आणि आंदोलक यांना त्यानं सरकारकडेच विश्वास ठेवायला लागतो कारण न्याय तिथून मिळणार आहे पण त्यालाही काही मर्यादा आहेत किती दिवस विश्वास ठेवायचा चोवीसपर्यंत पर्यंत ठेवू मग मात्र समाजाचा नाविला जे समाजाला पुढची दिशा ठरवावीच लागणार केला तुम्ही महत्वाची बैठक बोलून तुमची पुढची रणनीती ठरवणार होता पण मुख्यमंत्री बोलणार आहेत म्हणून तुम्ही तुमचा वेळ सरकार मात्र सतरा तारीख अठरा तारीख आज एकोणीस तारीख तीन दिवस झाले तरी भूमिका मांडत नाही सरकार बगल देण्याचा प्रयत्न करते तुमच्या विषय सतराला मांडणार होतो हे पण खरंच आहे परंतु सरकार दुसऱ्या दिवशी बोलणार होतं आणि आपलं आंदोलन अगोदर जाहीर करायला नको म्हणून आम्हीच वेट अँड वॅजची भूमिका ठेवली की बघूयात चिवीच्या आतच डिक्लेअर करायचं ना सतराला काय करायचं आणि ती वीचा आत काय करायचं आहे चुवीच्या पुढं तर नाही करायचं आताच करायचं आहे बघूयात कोण कौन विषय किती गणिमे का वापरतो तुम्हालासुद्धा आमच्या डावं नाही कळणार मी मीडियाच्या माध्यमातून जाहीर सरकारला सांगतो तुम्ही डावं जर आम्हाला करून देणार नसाल आमचे बी नाही कळणार मात्र पुढं म्हणू नका हे जडच झालं जरा जर आणि तर चोवीसच्या दिवशी आंदोलनाला सुरुवात होईल की पंचवीसच्या दिवशी नाही ते तेवीसला डिक्लेअर करून सांगून हो तुम्हाला काय चोरून ठेवलं नाही भाऊ आपण कधीच हा कारण तुम्ही सुद्धा जाहीरच सांगतो पाय तर पळालेला आहे ही समाज नाही विसरणार ना। त्याची काळजी नका तुमच्याच समोर काय सांगायचं सांगन कधी पण हे पवित्र व्यासपीठ मराठ्यांचं आहे सांगणार तर ह्याच व्यासपीठावरून तुमच्याच समोर जाकून पण काय लपून आम्ही नाही काय राज्यातली ही स्थिती आहे पण काल केंद्रातील खासदार खासदार एकत्र येऊन या सगळ्या गोष्टीला पाठिंबा दिलाय तुमच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय आणि तुम्हाला तुमची जी मागणी आहे ती पूर्ण करावी असंही त्यांनी आवाहन सरकारला केलेलं आहे ते केंद्र पातळीवर सिरियस दिसतायत आणि राज्य पातळीवर सिरियस दिसत नाहीत असं वाटतं तुम्हाला तुमचा अभ्यास काय म्हणतो नाही त्यांनी कोणत्या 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 खासदारांनी पाठिंबा दिला आहे ते आपल्या माध्यमातून कळालंय आहे ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी पाठिंबा दिला असेल तर त्यांचं मराठा समाजाच्या वतीनं अभिनंदन आहे पण केंद्रात आमचा विषय नाही मराठ्यांचा महाराष्ट्रातला विषय राज्य ते आम्ही ओबीसी आरक्षण आहेत आम्ही वरचं आरक्षण आत्ता मागत नाही कारण सुप्रीम कोर्टानं निर्णय दिलेला त्याचा सन्मान मराठ्यांनी केला आहे ते टिकणारच नाही पन्नास टक्क्याच्या वर परत याला धरूनही सांगतो आम्ही तेही नाकारित नाहीत पण ते एन टी व्हिजेंटी सारखं टिकणार आहे का पुढाप आम्हाला तेच पाडे वाचावे लागणार आहेत पन्नास टक्क्याच्या वर देऊन ते लढे करीत बसण्यापेक्षा इथं नोंदी शासकीय सापडल्यात मराठ्यांचं ओबीसी आरक्षणात हक्काचं आरक्षण आहे हेच द्या ना उगच कशाला तिकडं कुंकड बैठक झाली काय झाले इथंच मराठ्यांचं सुरू आहे मराठे एकतर्फी इकडे आहेत याच मराठ्यांचे सगळ्याचे सगळ्यांनी पाठीशी उभे हो राहा आणि हीच लढाई लढू लागा ना वेगळं कुंकळ कशाला कुठाने करताय जे मराठ्यांनाच माहीत होत नाहीत कुठं बायटक आहेत मराठ्यांच्या समक्ष होऊ द्या आणि राज्यात ओबीसी आरक्षण आहे तेच ओबीसीतलंच मराठ्यांना मिळू द्या कारण इथं एस सी एस टीच्या आरक्षणाला मराठ्यांमुळे धक्का लागत नाही एन टी व्हीजेन टी म्हणजे धनगर आणि वंजारा बांधवांच्या आरक्षणाला धक्का लागत नाही इथं ओबीसींचा नामचा प्रश्न आहे इथं ओबीसीलाही धक्का लागत नाही तरी आम्ही ओबीसी आरक्षणात बसतो त्यामुळे तिकडं निहूच नका मराठ्यांना ना आता पुन्हा मराठ्यांची पन्नास टक्क्याच्या वरच्या आरक्षणासाठी तिकडं बुद्धिभेद करून मराठ्यांची पुन्हा फसवणूक करू नये अशी सगळ्यांना विनंती इथंच सगळेजण लढून इथं एकदा लेकराला देऊ मग तुम्हाला पुन्हा वेगळ्या वेगळ्या बैठका लावायच्यात लावा पण सध्या कशाला आरोपच नाही पुरावे सुद्धा काही तालुक्यात निरंक म्हणून अहवाल दिलेला आहे ते सांगतो आणि जास्तीचे लागले तरी तुम्हाला एकाच दिवसात देईल फोन करू नायगाव आणि गेवराय या दोन तालुक्यात सरळ सांगितलं होतं किथ नाही खाजगी अभ्यासक आम्ही पाठवले तिथं पुरावे निघाले एकाच गावात सत्तेचाळीस निघाले तिकडं आणि इकडे सुद्धा गावोगावी प्रचंड निघाली घेऊ सुद्धा याचा अर्थ असा होतो अधिकारी जाणून बुजून काही जण करते म्हणजे त्यांना एक तर कामान सुद्धा कमीच केलं पाहिजे याची शिक्षा म्हणून कारण त्यांनी अधिकाऱ्यांना जात नसली पाहिजे तरी तो जर जात ते दाड व्यात असला तर नांदेड झालं लातूर झाला आणि संभाजीनगर बीड याच्यात प्रचंड कमी आहेत म्हणजे कोण कोण अधिकारी यांच्याकडे सुद्धा बघितलं पाहिजे जर सरकार खरंच मराठ्याच्या बाजूने तर त्याला कामाहून कमीच केलं पाहिजे तुम्ही पुन्हा चोवीस डिसेंबर पर्यंत हे राहिलेल्या चार दिवसात समितीला काम करायला लावा युद्ध पातळीवर लाखांना नोंदी तुम्हाला सापडलेल्या मराठवाड्यात दिसत्या लाखाने लाखा ते पूर्ण महाराष्ट्र चोपन्न लाख आकडा हा पूर्ण महाराष्ट्रातला आहे आणि मराठवाड्यात कमी आहे तर त्यांनी जर काम सुरू केलं तर लाखानं आणखी नुसत्या मराठवाड्यातच सापडतील आणि त्या करावं ही सरकारला विनंती चोवीस डिसेंबरच्या नंतर आंदोलन पुकारल्याच्या नंतर करण्यापेक्षा तुम्ही आधीच त्याही शोधा आणि चोवीस डिसेंबरच्या आत कायदाही पारित करा जसं तुमचं आमचं कागदावर तुमच्या तज्ज्ञांना लिहून घेतलं होतं त्याप्रमाणे तुम्ही चोवीस डिसेंबरच्या आत हो। करावं ही तुम्हाला चोवीस डिसेंबर पर्यंत विनंतीच राहणार आहे आमची त्याच्यानंतर आम्ही नाही ऐकणार समितीचा वेळ तुम्ही चोवीस डिसेंबर न ठेवता त्या पुढे समिती काम करू शकते असं म्हटलेलं काय कारण आहे तुम्हाला शिंदे समितीकडून काय अपेक्षा आणखीन पुरावे सापडतील कायदा तर पारित कराच असा परत गैरअर्थ काढू नका की शिंदे समितीनं सरकारनं गैरअर्थ काढू नका की शिंदे समितीचं काम सुरू ठेवलं म्हणजे वेळ वाढून द्या चोवीस डिसेंबरच्या त्याच नोंदीचा आधार घेऊन कायदा पारित महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून करा मराठा आणि कुणबी एकच आहेत काय फरक नाही आहे शिन, कायदा पारित करा आणि शिंदे समितीचंही काम सुरू राहू दे शिंदे समितीचा अहवाल चोवीस पर्यंत आला अंतिम अहवाल आला आणि त्याबरोबर कायदेशीर प्रक्रियेसाठी थोडाफार मागे पुढे वेळ लागतो तर त्यासाठी जर सरकारनं एक एक टप्पा पॉझिटिव्ह करतय आहे असं तुम्हाला वाटलं तर तुम्ही ऍडजस्ट करणार आहात का करू शकता का मग आता दोन महिने मागं पुढं सरकल होत ना किती माघं सरकत आम्हाला हे दोन महिने मागं पुढे सर केलं होतं आता मागं पुढं सरकत नसतं काय आता आता जागेवरच असतं कवर मागं पुढे सरकतो पार गुडघे मोडल आमचे पाय दुखायला लागले सगळे बारगड दुखायला लागले मागं पुढं कौरसारखी तर आम्हाला आता बस झालं कायदेशीर बाजू कायदेशीर बाजूला त्यांनीच लय भारी भारी आणली होती त्याआधी इंग्लिश जुडीत होती सगळे भारी भारीच होते आणि ते कायदा बनिनारेच येत सगळे आलेले नमुने ते त्यांच्यापेक्षा हुशार कोण नाही महाराष्ट्रात ते त्यांनाही माहिती त्यांनीच काटछाट करून शब्द घेतलेले कायदा असा पारित करता येतो म्हणून ते शब्द घेतले त्या शब्दावर सगळं होतं जे कागदावर लिहिलंय त्याप्रमाणे सरकारनं काम करावं आता पुढं नाही मागं नाही कायदा बनायला आणि त्याला मग तीन महिन्यापासून काय चाललंय मागचे तीन मधले मा चाळीस दिवस आणि हे साठ दिवस तोटा का असं वीस एक वर्ष आणखी आता नसतं जमत ते सरकारनं आमच्याही भावना आता समजून घ्या विनाकारण आम्हाला उगाच रक्ताळीला सरकारनं आता आणू नये शिंदे समितीनं पंधरा कोटी दाखले तपासले असं सांगतात मग राज्याची लोकसंख्या ही बारा कोटी आहे मग ही आकडे आले कुठून असं छगन भुजबळ मला वाटलं दुसरं कोणाच आहे काय त्याच्याकुन होक अंक त्याला नाही गणित येत त्याला काय येते आहे आर एस एस ने पर... कुठेतरी विषमता भावना वाढीस लागेल जनगणनेला विरोध केला स्पष्ट भूमिका केलेली जन जन जाती जनगणनेला कायच तर आता ज्याचं त्याचं मत आहे ज्याला त्याला मानण्याचा अधिकार आहे आमचं मत हेच आहे आमच्या शासकीय नोंदी सापडल्या तर आम्हाला ओबीसी आरक्षणात घ्या आणि तुम्हाला जर ओबीसीच्या मर्यादा वाढवायची असेल तर आधी आम्हाला हात घ्या मग वाढवा तुम्हाला जनगणना करायची असेल तर आधी आम्हाला हात घ्या आणि मग तुम्हाला काय दूध का दूध पाणी का पाणी करायचं जनगणना करा काय करायचं करा आमचं कशालाच मत नाहीये फक्त आधी आम्हाला हात घ्या तुमची जनगणना करायच्या राड्यात आणि मर्यादा वाड्याच्या राड्यात आम्हाला ठेवतात तसंच माग आधी आम्हाला आधी घ्या तुमच द्याल करावी हा मग पन्नास वर्ष चलून द्या तुम्ही पाचशे टक्के वाढा आम्हाला काय देणे आम्हाला पाहिजे आणि ओबीसीतच पाहिजे सरकार आणि मुख्यमंत्र्याला तुम्ही आवाहन कराल का की महाराष्ट्र तुमच्या उत्तराची वाट पाहतोय किमान आज तरी द्यावं वाट नाही लोकांनी आवतो उभा केली कौशिक बोलते कौशिक बोलते आता कहर वाट बघणार ते ते तर कायमच बंद करून निघून ये आंदोलनाकडं सरकारने जरा ध्याना नका नकाल रक्ताळे आणू समाजाला समाजाच्या लेकराचे खूप वेदना आहेत नोकर भरत्याजवळ आल्यात जवळ आल्यात फीज भरल्यात लाखोनं जरा भानावर येऊन जरा मराठ्यांच्या लेकराचा विचार करा काही काही स्वतःचे रानं ऐकलेत काही काही उचल घेऊन उच तोडायला गेलेत पोरं शिकायला पाठवलेत काही जणांना पाहुणे नका या जणांना आणलेत कापसावर देऊ म्हणून त्या कापसाला अभाव मिळाना ते कापूस आहे की ना आणि पोराला नोकरी लागाना जरा तुम्ही भाणावर येऊन काम केलं तर बरं राहील कारण ही समाजाची खतखत हे वेदना ही समजून घ्या ही खतखत जर खरंच आंदोलनाच्या रूपात जर उसाळली तर तुम्हाला लय पश्चितापीन माझं किमान संयम माझ्या अंगात आहे म्हणून तरी सरकारनं समजून घ्या या संयमाची भावना आणखीन आम्ही सरकारला वेळ देत राहतोय याची भावना समजून घ्या तुम्ही जर समाजाची खतखत बाहेर पडली ना भाऊ समाज मोठं कोणालाच मानणार नाही आता मराठ्यांनी ठरवलेलंच आहे जातीपेक्षा नेत्याला नाही मोठं म्हणायचं कारण यांनी जर वाटोळं करायला निघाले त्या बाजूला बोलणार नसेल तर मराठ्यांना मोठं करायचं आता आता आमची लढाई आम्ही लढून जिंकू सुद्धा आता मागच्या कित्येक वर्षापासून जाती जनगणना जी आहे ती झालेली नाहीये त्याच्यामुळे जातीपातीची लढाई जी आहे ती अजून संपलेली नाही हा विचार ज्ञानोबा फुलेंचा आहे पण वास्तविकता फुलेच सांगतो मनातून तू गतो आहे का समानता सर ती एक दिली तर सगळ्याला द्या समानता पाहिजे आरक्षणात नाही समानता एकटाच खातो म्हणतो काय समानता रे समानता सांगायला लागला आम्हाला आणि फुलेच यांचं नाव न घेतो आता शाळेला तू हो नाव देतो आम्हाला सांगतो त्यांची समानता आम्हाला सांगू मराठ्याला माहिती म्हणूनच शाह महाराजांनी सगळ्याला आरक्षण दिले तो तू न तो नोंदी मिळाल्या आहेत मग भुजबळांचा विरोध का असं तुमचे इथले खासदार आणि रेल्वे राज्यमंत्री राऊसाहेब दानवे यांनी उपस्थित प्रश्न आहे। आहेत जर नोंदी मिळाल्या मराठ्यांना तर मग भुजबळांचा विरोध का भुजबळांनी विरोध करू नये डबल सांगा बरं ते म्हणले असे काय म्हणले असं म्हणाले आहे भुजबळांनी विरोध करू नये मग त्यांना सांगा ना कशाला मंत्रिपद दिलं त्यांना त्याला कळत नाही का त्याला सांगा करतो म्हणा बस ना जरा मी तरी माझे साहेबांना सांगितलं ते म्हणले बोल ना का भाऊ पाटील जरा घे पाटील म्हणलं जाऊन द्या भाऊ नाही बोलायचं ते काय फडफड केली काल परत तिने काय आला बोलत ते मी माझे सभास सांगितलं त्याला ध्यानात राहत नाही त्याच्या आभार आल्यावर गोळ्या तुमच्या खिसाट जा तुम <laughs> चालता चालता पुटकोन जा त्याला एक ते आता मतर झालंय पाठ सगळ्या उन्हायचं तुम्ही शांत बसला होता तुम्ही आरोप प्रत्यारोप करणं बंद केला होता तुम्ही गिरीश महाजन आश्वासन दिलं होतं तसं सांगितलं पण होत तरी पण तीन चार दिवसानंतर तुम्ही त्याच्यावर काही न बोलल्यानंतर सुद्धा प्रचंड म्हणजे एकदम रागामध्ये वैयक्तिक पातळीवर भुजबळाने टीका केली हा अर्थ काय समजायचा तुमच्या शिवाय तुमचं नाव घेतलं तर त्यांना जास्त प्रसिद्धी मिळते असं म्हणणं काय तुमचं काय काहीतरी असेल ना तुमचं कन्क्ल्यूज शेपटा वळवळ करते दुसरं काही नाही दम निघत नाही लयकंड फुकट भांड अंगावर घ्यायचा आणि लोकांच्या गोरगरीबाचा वाटोळा करायचा लयखंड त्याला त्या बिचाऱ्या धनगर बांधवांचं वेगळं आरक्षण आहे वंजारी बांधवाचं वेगळं तरी म्हणतो आपल्या आरक्षणाला धक्का लागू आपल्या त्यांच्या आरक्षणाचा आमचा काय संबंध आहे सेपरेट बांध टाकलाय दहा राना एकर रानातून सेपरेट दोन दोन एकरच्या बांध टाकल्यात जीएनटी चे आणि वीजीचे सरकारने स्पष्ट सांगितलंय या बांधाच्या पलीकडे कुणी जायचं नाही आता त्यांचं सेपरेट आहे धनगर बांधवायचं वंदारी बांधवाचं देव जरी आला ना तरी त्या दोघांच्या आरक्षणाला धक्का लागू शकत नाही देव जरी आला तरी विषय इकडे आमचा ओबीसी आरक्षण हे एकटं खातं येडपट तिथं त्या गोरगरीबाला काय उचकित उगच आमचं त्यांचं कशाला उभे कारण चांगलं वातावरण आहे गावा लेवलवर आम्ही एकमेकाशी प्रेमान राहतो कशाला उचकितो पण एक हुशारी भाऊ तुम्हाला खरं सांगतो धनगर बांधव सामान्य आणि वंजारी बांधव सामान्य आणि ओबीसी बांधव यांच्या लक्षात आले हे राजकारणी याला एक खंड भांडणं लावायचा आणि याला त्याचा राजकीय फायदा उचलायसाठी शो गंगातून धुवणाले व्हायला लागला निर्मळ हे लय गाठरान हा हे आपला गोरगरिबाचा वापर करून हे स्वतःचे किशोरी माग घ्यायला लागले राजकीय फायदा उचलायला लागले मंत्री पदावर बसायला लागले ते सामान्याच्या लक्षात आले हे मराठ्यात आणि ओबीसी बांधवात भांडण लावा लागलं गावखेड्यात किंवा हे राजकारणी हे लोकांच्या पक्का लक्षात आले त्यामुळे त्याचा काही परिणाम होणार नाही परंतु त्याने शान व्हावा भा, असं वाटतंय आम्हाला कारण त्याला खूप दिलंय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जरा त्याला सांगितलं तर बरं होईल आज एक दादाला तर ते गिनीतच नाही का कोण असं वाटतंय आम्हाला वाटतंय आता पन्नास बारा त्यांना सांगितलं तुमचा मजग बसा तुमचा मजग बसा ते एकटं एकटे दे म्हणजे सरकारला बी बहिना सरकार जर सांगायला लागले तू गं बस तरी ऐका ना याचा अर्थ काय त्याच्या ध्यानातच नाही ते जामीनवर आहे म्हणून